Diwali आणि मातीचा किल्ला यांचं एक अनोखं नातं असतं. सगळ्याच बाळगोपाळांमध्ये सर्वांग सुंदर किल्ला बनवण्यासाठी अगदी चढाओढ लागलेली असते. लहाना थोरांपासून सर्वांनाच असे सुंदर किल्ले बघायला आवडतात. असेच एक पुण्यामधले सर्वात मोठे kille pradarshan बघण्यासाठी आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीराजे उद्यानात. चला तर मग बघूया या बालगोपाळांनी किती छान छान किल्ले बनवलेत ते. इथे आपल्याला भव्य अशा राजगडाची हुबेहूब प्रतिकृती पाहायला मिळते. तिथे सुवेळा माची, झुंजार बुरुज, बाले किल्ला, पद्मावती माची इतकेच नाही तर हत्ती खडक आणि त्याच्या खाली असलेले ते बीड अगदी हुबेहूब असे बनवलेले आहे. दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडावरून तर नजरच हटत नाही. हुबेहूब अशी महाराजांची सदर, बाजारपेठ, जगदीश्वराचे मंदिर इथे आपल्याला पाहायला मिळते. काही किल्ल्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती साकारण्याचा देखील प्रयत्न केला आहे. उंचच उंच असणारे एकमेकांच्या शेजारचे वज्रगड आणि पुरंदर हे देखील हुबेहूब इथे पाहायला मिळतील. श्री रामदास स्वामी यांची समाधी असलेला सज्जनगड हा देखील आपल्याला इथे पाहायला मिळेल. किल्ले तोरणावरील विशाळा आणि बुधला माची सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळते. छत्रपती संभाजी महाराजांना जेथे कैद केले गेले तो संगमेश्वर येथील सरदेसाईंचा वाडा, त्यानंतर त्यांना जिथे बंदिवान म्हणून ठेवले गेले तो धर्मवीरगड आणि त्यांचे समाधीस्थळ म्हणजेच तुळापूर असा संपूर्ण देखावा आपल्याला इथे पाहायला मिळतो. बाणकोट, प्रतापगड, मल्हारगड, जलदुर्ग, जंजिरा, पन्हाळा असं सर्व आपल्याला इथे पाहायला मिळतं. कलावंतीन दुर्गाची प्रतिकृती बघा आणि तुम्हीच ठरवा तुम्हाला हा ट्रेक करायचा आहे का. 26 ऑक्टोबर पर्यंत सुरू असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज उद्यानातील या किल्ले प्रदर्शनाला आपल्या मुलांसह आवर्जून भेट द्या.